मित्रांनो, सप्रेम जय भीम. संविधान सभेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिलेच भाषण हे इथे आम्ही आपल्यासाठी देत आहोत. या भागामध्ये पाहूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात काय म्हणतात. मला ज्याचे भय वाटते ते युद्ध, त्यांना अपेक्षित असलेले हे युद्ध यापेक्षा वेगळे काय असेल याचे मला आकलन होत नाही. महोदय, या सभागृहात अमेरिकेशी सामोपचाराच्या वाटाघाटी संबंधात बर्कच्या भाषणातील प्रसिद्ध परिच्छेद मी उद्धृत करू इच्छितो. आपणास माहीत असेल की ब्रिटिश संयुक्त राज्यातील बंडखोर वसाहतींना जिंकण्याच्या प्रयत्नात होते आणि त्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध आपल्या राजवटीखाली आणू इच्छित होते. त्यांना जिंकण्याच्या विचारांचा विरोध करताना बर्क म्हणाला, फक्त बळाचा वापर हा तात्कालिक उपाय आहे. त्यामुळे काही काळासाठी विद्रोह शमल्यासारखा वाटतो, पण पुन्हा विद्रोह शमविण्याची आवश्यकता मात्र त्यामुळे नाहीशी होत नाही आणि ज्या राष्ट्राला सतत जिंकावे लागते त्या राष्ट्रावर शासन करता येत नाही. माझा दुसरा आक्षेप या उपाययोजनेच्या अनिश्चिततेसंबंधी आहे. आतंक, भयभीत होणे हा नेहमीच बळाचा परिणाम नसतो. तसेच शस्त्र सज्ज असणे म्हणजे विजयश्री नव्हे. जर तुम्ही विजयी झाला नाही तर तुमच्याजवळ कोणतेही साधन उरत नाही, परंतु वाटाघाटी असफल झाल्या तरीही शेवटचा उपाय म्हणून बळाचा उपयोग करता येतो. पण बळाचा उपयोग निष्फळ ठरला तर मात्र पुढे वाटाघाटीची आशा शिल्लक राहत नाही. सत्ता आणि अधिकार काही प्रसंगी दया दाखवून किंवा मनाचा मोठेपणा दाखवून प्राप्त करता येतात, परंतु त्याचा कधीही पराभूत आणि दुर्बल हिंसेने वापर करून तुम्ही ज्या हेतूची पूर्ती करू इच्छिता, जे हितसंबंध सुरक्षित ठेवू इच्छिता, त्या हितसंबंधाचीच हानी होते. ज्या हेतूसाठी तुम्ही लढता तो हेतू लढाईनंतर साध्य होत नाही, परंतु या संघर्षात मात्र तो हेतू अवमूल्यित, उपयोजित, त्याज्य आणि नष्टप्राय झालेला असतो. हे फार मोलाचे शब्द आहेत. यांच्याकडे दुर्लक्ष करणे आमच्यासाठी भारी जोखीमीचे ठरणार नाही. ज्याला युद्धाच्या माध्यमातून समस्येचे समाधान असे दुसरे नाव आहे, त्याप्रमाणे जर कोणाच्या मनात हिंदू मुस्लिम समस्या बळाचा वापर करून सोडवता येईल असे असेल तर आणि बळाचा वापर करून मुस्लिमांना जिंकता येईल, त्यांना शरणागती पत्करण्यास भाग पाडता येईल आणि त्यांच्या संमतीशिवाय निर्मित संविधानप्रती समर्पणासाठी त्यांना सक्ती करता येईल, तर देश निरंतर युद्धग्रस्त होईल आणि राहील आणि हे युद्ध मुस्लिमांना वारंवार जिंकण्यासाठी करावे लागेल. विजयश्री एकदाच आणि कायमची असणार नाही. महोदय, मी जेवढा वेळ घेतला त्यापेक्षा अधिक वेळ घ्यावा अशी माझी इच्छा नाही, म्हणून मी पुन्हा बर्कच्या संदर्भ देऊन आपले म्हणणे संपवतो. बर्क एके ठिकाणी असे म्हणाला की सत्ता देणे सोपे आहे, पण सुज्ञपणा देणे महाकठीण कर्म आहे. आपण आपल्या आचरणाने हे सिद्ध करूया की जर या संविधान सभेने स्वतःकडे सार्वभौम अधिकार घेतले असतील तर ही सभा त्या अधिकाराचा वापर सुज्ञपणे करू इच्छिते.
या देशातील सर्व समाज घटकांना आपल्यासोबत आणण्याचा हाच एकमेव मार्ग होय. याशिवाय आपणास एकात्मतेकडे नेणारा अन्य कोणताही मार्ग नाही. या मुद्द्यावर कोणाच्या मनात कोणतीही शंका असू नये. या केवळ 10 मिनिटाच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नवभारताच्या उच्छृंखल निर्मितीच्या उदात्त संकल्पनेचे बीजारोपण केले. नवराष्ट्राचे संविधान हे देशाला उत्कर्षाच्या शिखरावर घेऊन जाणारे असावे, असाही त्यांनी या उपरोक्त भाषणातून संकेत दिला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेल्या प्रस्तावाची कडीने कडी आपल्या प्रचंड बुद्धी सामर्थ्याने, तर्कवितर्काने उलगडत नेऊन त्यांनी सभागृहातील उपस्थित सर्व सदस्यांचे मनच जिंकले नाही, तर त्यांच्या सखोल ज्ञानप्रकाशातून निघालेल्या शब्दसामर्थ्याने सर्वांना चकित केले, कृतार्थ केले आणि सारेच सदस्य कृतकृत्य होऊन भिरभिरत्या नजरांनी परस्पराकडे पाहू लागले. आपल्यामधील असलेल्या ज्ञानाची, बुद्धीची अनुभूती प्रथमतः त्यांना त्यावेळेस झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सखोल अपरंपार ज्ञानाच्या तुलनेत आपण किती लहान पडतो याचा अनुभवही त्यांना प्रकर्षाने जाणवला. इतकेच नाही तर राष्ट्राच्या एकात्मतेची, अखंडत्वाची वाक्ये त्यांच्या कानावर पडताच त्यांच्या कानठळ्या बसल्या. बाबासाहेबासारखा उदंड राष्ट्रप्रेमी त्यांनी आज प्रत्यक्ष आपल्या नयनाने बघितला होता, कानाने ऐकला होता. या 10 मिनिटाच्या भाषणातील एकही शब्द, एकही वाक्य अर्थहीन नाही, त्याज्य नाही, टाकाऊ नाही. एवढी प्रचंड बौद्धिक क्षमता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये आहे कुणालाही माहीत नसावे काय? आता त्याचे साक्षात दर्शन त्यांना झाले. त्यांचे हे पांडित्यपूर्ण भाषण ऐकून सारेच सदस्य गदगद झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघराज्य आणि राज्य किंवा प्रांत यांना जोडणारी मध्यस्तरीय संरचना असावी तरच राष्ट्राचा राज्यकारभार सुरळीतपणे चालू शकतो, हे व या प्रकारच्या अनेक महत्त्वपूर्ण सूचना या प्रस्तावित केल्या आणि यातून नवराष्ट्र निर्मितीच्या संविधानाच्या संकल्पनांना अधिकच बळ मिळाले. या संविधान सभेला मुस्लिम लीगचे सदस्य गैरहजर राहिले. काँग्रेसशी वैचारिक मतभेद असल्यामुळे ते आले नसावेत. यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत मार्मिक असे विश्लेषण केले. ते म्हणतात, काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामधील घोषित युद्धाच्या केवळ विचाराने माझ्यात धडकी भरते. बाबासाहेबांना त्यांच्यातील वाद नको होता. त्यांना हा वाद वाटाघाटीने मिटवायचा होता. सारे वादविवाद सोडून वैरत्वाची भावना नष्ट करून हे राष्ट्र बलाढ्य आणि शक्तिशाली बनवण्याकडे त्यांचा कल होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा बुद्धासारखेच, चार्ल्स डार्विनसारखेच संपूर्ण मानवजातीवर नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीवर भरभरून प्रेम करणारे निघाले. सर्वांना सोबत घेऊनच, मग तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, वर्णाचा असो, सर्वांना प्रेमाने कुरवाळूनच या राष्ट्राच्या उत्कर्षासाठी, सर्वांगीण प्रगतीसाठी, नवबलाढ्य राष्ट्राच्या निर्मितीसाठी, संविधानाच्या निर्मितीसाठी त्यांना पुढं जायचं होतं. ते 10 मिनिटाचे भाषण त्यांच्या महान उदार अंतःकरणाचा एक साक्षात्कारच होता. त्यांनी बर्गचे एक सुंदर उदाहरण दिले. ज्या राष्ट्राला सतत सतत जिंकावे लागते त्या राष्ट्रावर शासन करता येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपरोक्त भाषण हे निष्णात आणि अत्यंत पारंगत असलेल्या मुत्सद्यासारखे होते. म्हणूनच त्यांच्या भाषणादरम्यान आणि शेवटी सभागृहात टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. सभागृह स्तंभित झाले आणि त्यांच्यावर अभिनंदनाचा एवढा वर्षाव झाला की संततधार पावसाने ईर्ष्या करावी. त्यांच्या भाषणाचा एवढा परिणाम झाला की संविधान सभेने ध्येय आणि उद्दिष्टांच्या प्रस्तावावरील चर्चा मुस्लिम लीग आणि इतर अनुपस्थित सदस्यासाठी पुढील सत्रापर्यंत स्थगित केली. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला गेले. तेथे ब्रिटिश लोकसभेत मांडलेल्या भारत विधेयकासंबंधी इंडिया बिल यामध्ये त्यांना आपले मत प्रदर्शित करण्यासाठी पाचारण केले होते. ते 3 जुलै 1947 रोजी मुंबईस परत आले. ते घटना समितीच्या ध्वज समितीचे सभासद होते. या घटना समितीने 22 जुलै 1947 रोजी तिरंगा ध्वजावर अशोकचक्र अंकित असावा असा निर्णय एकमताने जाहीर केला. ध्वज समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रध्वजावर चरख्याऐवजी अशोकचक्र राहील असे जाहीर केले. त्यामुळे गांधीजी दुखावले गेले, तर दुसरीकडे भगव्या ध्वजाची मागणी करणाऱ्यांचाही अपेक्षाभंग झाला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.